वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीने खासदार अजितराव गोपछडे यांचा जंगी सत्कार कुंभारवेस येथील कार्यालयात समाजातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. तसेच महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान राज्यसभेचे खासदार अजितराव गोपछडे यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर चेतना अजितराव गोपछडे यांच्या हस्ते करण्यात आला. वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचं कार्य गेली कित्येक वर्षे मी जवळून पाहतोय. लिंगायत समाजातील सर्व घटकांना एकत्र करून समाजाचा उत्कर्ष करण्यासाठी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान नेहमीच प्रयत्नशील असते, असे गौरवोद्गार या प्रसंगी व्यक्त केले. लिंगायत कन्नड भवनच्या निधीसाठी आपण सरकार दरबारी पाठपुरावा करून लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देणार असल्याचे अभिवचन त्यांनी या प्रसंगी दिले. सदर प्रसंगी माजी पोलीस उपायुक्त दीपक आर्वे, सी ए बिराजदार, डॉक्टर शिवरत्न शेटे, माजी महापौर शोभाताई बनशेट्टी, वीरशैव महासभेचे सुदीप चाकोते, प्राध्यापक गजानन धरणे, डॉक्टर प्रवीण पटणे, शैलेश पाटील, सुनील रिक्के, प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, महिला आघाडी अध्यक्षा सुचित्रा थळंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुणा हणमगाव यांनी केले तर प्रास्ताविक कृष्णा हिरेमठ यांनी मांडले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रतिष्ठानचे सर्व संचालक, महिला आघाडी यांनी परिश्रम घेतले.
की मला सोलापूरमधल्या माझ्या लिंगायत समाजाच्या बांधवांशी, बंधू भगिनींशी मला संवाद साधायचा आहे. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रातली राज्यसभा खासदारकी मला या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, देशाचे लोहपुरुष अमितभाई शाह, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी, महाराष्ट्राचं लोकनेतृत्व देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मला जी राज्यसभा खासदारकी दिली ती काय मी M B B S M D gold medalist आहे म्हणून दिली नाही, मी संघात संघाचा प्रचारक आहे म्हणून दिली नाही, मी बाबरी मस्जिदीवर जाऊन त्या घुमटाचा उद्ध्वस्त केला ढाचा म्हणून मला ती दिली नाही. मला ही जी राज्यसभा खासदारकी दिली आहे ती मी लिंगायत समाजाचा आहे म्हणून मला ती खासदारकी दिलेली आहे. त्यामुळे मी ज्या दिवशीपासून खासदारकी अनाऊन्स झाली, चाकोते साहेब, शेटे साहेब, माझ्या सौभाग्यवतीला घेऊन, म्हणजे माझी मुलगी लहान आहे पाच वर्षाची, तिला माझ्या आईकडे सोडलंय आणि आम्ही दोघं जण गेले सात ते आठ दिवस झालं नांदेडच्या लिंगायत समाजाला, उदगीरच्या लिंगायत समाजाला, लातूरच्या लिंगायत समाजाला, अंबाजोगाई, परळी, माजलगाव, धाराशिव करत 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 परळी, पिंपरी चिंचवड, पुणे असं करत करत सगळ्या लिंगायत समाजाशी संवाद करत सोलापूरमध्ये काल लिंगायत समाज संवाद केला आणि आज सोलापूरमधल्या शहरातल्या मंडळीशी लिंगायतांशी मी संवाद करायला आपल्यासमोर उपस्थित आहे.
याच्या पाठीमागचं कारण काय आहे? तर चाकोते साहेब तुम्ही म्हणलेलं खरं आहे, शेटे साहेब तुम्ही म्हणलेलं खरं आहे. खरं तर मी आता बोलताना आपल्याला म्हणालो, मी हेही तुम्हाला म्हणालो की मला लिंगायत म्हणून ती मिळाली, माझ्या क्वालिफिकेशनला मिळाली नाही, माझ्या पक्षाच्या कर्तृत्वाला मिळाली नाही, कारण मी राज्याचा उपाध्यक्ष आहे, तीस वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचं काम, संघटनेचं काम महाराष्ट्रभर फिरतो फिरतो. पण हे जे मला माझ्या नेत्यांनी जे सांगण्यात आलं की आमचा लिंगायत समाज भोळा आहे, आमचा लिंगायत समाज प्रामाणिक आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या लिंगायत समाजाला प्रतिनिधित्व नाही. या लिंगायत समाजाला बेळगावच्या सीमेपासून ते विदर्भाच्या सीमेपर्यंत तुम्हाला सोलापूरकर वासियांना तर प्रतिनिधित्व मिळालं असेल, पण आमच्या भागामध्ये लातूर आहे, धाराशिव आहे, बीड आहे, नांदेड आहे, हिंगोली आहे, संभाजीनगर आहे, कुठे जातोय पुण्यामध्ये अनेक ठिकाणी लिंगायत समाजाचं असं प्राबल्य आहे की ते त्या ठिकाणच्या विधानसभेच्या आमदाराला पाडू शकतात किंवा निवडून आणू शकतात किंवा लोकसभेच्या उमेदवाराला निवडून आणू शकतात किंवा पाडू शकतात. या लिंगायत समाजाचं जे दर्शन आहे ते आमच्या नेत्यांना झालं आणि त्यांनी मला बोलवून घेतलं. मी त्यांचा आभार मानण्यासाठी गेलो चाकोते साहेब, मी माझ्या परिवाराला घेऊन मी त्यांच्याकडे गेलो, आमच्या शीर्षस्थ नेत्यांकडे. तर त्या शीर्षस्थ नेत्यांनी मला, माझ्या सौभाग्यवतीला आणि माझ्या दोन्ही मुलांना समोर बसून एकांतात सांगितलं. ही गोष्ट तुम्हाला सगळ्यांसमोर सांगताना मला अभिमान वाटेल. ते असं म्हणाले की महाराष्ट्रामध्ये लिंगायत समाजाची समृद्धी, उन्नती, उत्कर्ष, विकास हा बाजूला झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये लिंगायत समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मतभेद आहेत. महाराष्ट्रामध्ये लिंगायत समाजामध्ये जातीपातीमधले देखील मतभेद आहेत. हे सगळे मतभेद दूर करण्यासाठी तुला आणि तुझ्या परिवाराला लिंगायत समाजासाठी तुझं जीवन समर्पित करण्यासाठी तुला ही राज्यसभा खासदारकी दिलेली आहे.